दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती पाहिजे की यहुदी लोकांचा दिवस जो आहे तो संध्याकाळी सुरू होतो, सूर्यास्तानंतर सुरू होतो. त्याचे वचनं आहेत, आपण जाऊया उत्पत्ती 1:8. देवाने अंतराळात आकाश असे नाव दिले, संध्याकाळ झाली व नंतर सकाळ झाली, हा झाला दुसरा दिवस. बघा, संध्याकाळ नंतर सकाळ, हे लक्षात ठेवा. उत्पत्ती 1:5, देवाने प्रकाशाला दिवस व अंधाराला रात्र अशी नावे दिली, संध्याकाळ झाली व नंतर सकाळ झाली, हा झाला पहिला दिवस. म्हणजे संध्याकाळ पहिली, नंतर सकाळ, दिवस सुरू होतो संध्याकाळपासून. म्हणून जे आहेत, जसं तुम्हाला माहिती आहे की जो शबात जो असतो, जो विकली सबात वगैरे जे आतापर्यंत यहुदी लोक पाळतात, तो शुक्रवारी संध्याकाळी सुरू होतो, सूर्यास्तानंतर सुरू होतो. तर प्रियानो, आता मूळ संदेशाकडे आपण येऊया. आता तुम्हाला थोडी कल्पना आली असेल. आता आपण बघूया मंगळवारी काय काय झालं ते. आता सर्वप्रथम जसं आपण बघितलं की मंगळवारी सूर्यास्ताच्या नंतर वल्हांडणाच्या सणाची सुरुवात झाली आणि अंदाजे संध्याकाळी 7 ते 9 मध्ये येशू ख्रिस्तानी त्याच्या शिष्यांनी वल्हांडणाचं भोजन घेतलं आणि ते त्याची माहिती आपल्याला लूक 22 मध्ये मिळेल, आपण ते वाचूया. तेव्हा ते गेले व त्याने सांगितल्याप्रमाणे त्यांना आढळले आणि त्यांनी वल्हांडणाची तयारी केली. नंतर वेळ झाली तेव्हा तो जेवायला बसला व त्याच्याबरोबर प्रेषितही बसले. तेव्हा तो त्यांना म्हणाला, मी दुःख भोगण्यापूर्वी हे वल्हांडणाचे भोजन तुमच्याबरोबर करावे अशी माझी फार उत्कट इच्छा होती. म्हणजे 7 आणि 9च्या दरम्यान वल्हांडण सणाचं भोजन झालं आणि त्यानंतर जे आहे रात्री 9 वाजता जे आहे ते सर्व जैतुनाच्या डोंगरावर गेले आणि तिथे तुम्हाला माहिती की येशू ख्रिस्तानी तळमळीने प्रार्थना केली, ते पण आपण वाचूया. मार्क 14:26, मग एक स्तोत्र गाऊन ते जैतुनाच्या डोंगराकडे निघून गेले. आणि त्यानंतर काय झालं? त्यानंतर त्याच रात्री येशू ख्रिस्ताला अटक झाली. तर त्याचं वचन पण आहे, ते वचन आपण वाचूया मार्क 14 मध्ये. नंतर त्यांनी येशूला प्रमुख याजकाकडे नेले आणि सर्व मुख्य याजक, वडील व शास्त्री एकत्र जमले. म्हणजे ह्या घटना मंगळवारी झाल्या. मंगळवारी संध्याकाळी वल्हांडणाचा सण सुरू झाला. येशू ख्रिस्ताने वल्हांडणाचं भोजन घेतलं आपल्या शिष्यांसमवेत. नंतर ते जैतूनाच्या डोंगरावर गेले, तिथे येशू ख्रिस्ताने प्रार्थना केली आणि तिथेच रात्री येशू ख्रिस्ताला अटक झाली.